श्रीमती मीराजी देशमुख, श्रीमती शोभाजी नहालदे या दुसऱ्या पॅनलला आहेत. ॲडव्होकेट प्रतिभा पाटील, श्री प्रतीक पाटील, मिलिंद जगताप, रेणुका प्रसाद, सायली विस्पुते या सायली विस्पुते या दुसऱ्या पॅनलच्या सदस्य आहेत. तिसरा पॅनल जो आहे त्या तिसऱ्या पॅनलमध्ये माझे समुपदेशक लक्ष्मण मानकर, दीपाली नंदराम पाटील पोलीस उपनिरीक्षक, रत्ना मराठे विधितज्ञ, श्रीमती स्मिता झालटे विधितज्ञ, श्री सुदर्शन पाटील संरक्षण अधिकारी, विशाल ठोसरे संरक्षण अधिकारी पाचोरा, रेणुका प्रसाद, श्री यश विस्पुते हे सर्वजण या तीन पॅनलमध्ये उपस्थित आहेत. या ठिकाणी तुमच्या ज्या तक्रारी आहेत, ज्या अडचणी आहेत त्या आम्ही सर्वजण समजून तर घेणारच आहोत, पण संबंधित पोलीस विभाग असेल तर एस पी साहेब स्वतः आणि एस पी साहेबांचे पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्या काही अडचणी असतील, ज्या काही तक्रारी असतील त्या लेखी स्वरूपात आपण घेऊन आलेल्याच असतात. यापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंद केली असेल, कोर्टामध्ये आपली केस चालू असेल, विधी सेवा प्राधिकरण असेल, यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आपली न्यायालयीन प्रक्रिया कुठपर्यंत आली ही या पॅनलच्या समोर मांडावी. तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून प्रत्येकाला आम्ही ऐकून घेण्याचा प्रयत्न करतोय. मला या निमित्तानं आवर्जून सांगायचे आणि मी कायम माझ्या स्टाफला सांगते, माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगत असते आणि या ठिकाणी बसलेल्या अधिकाऱ्यांनाही मी सांगते की या ठिकाणी आलेल्या ज्या पीडिता आहेत, ज्यांना न्याय हवा आहे, ज्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, ते आपल्याकडे जो हा कागद घेऊन आले तो कागद नाहीये, ते त्यांचं आयुष्य आहे, त्यांचा प्रश्न आहेत आणि ते आपल्याला सोडवायचे आहेत. त्याच्यामुळे शेवटच्या माणसाचा प्रश्न सुटेपर्यंत मी स्वतः इथं बसलेली असते. पॅनलवरचे पॅनलिस्ट, आपल्याकडे येणारी व्यक्ती, त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत, समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि सगळीकडे त्यांनी दाद मागून त्यांना कुठेही न्याय मिळाला नाही म्हणून शेवटचा दरवाजा म्हणून ते आपल्याकडे आलेले आहेत. आपण त्यांच्यासाठी आशेचा किरण आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे आलेली व्यक्ती तिला न्याय देईपर्यंत तिचं ऐकून घेणं, एक्स्ट्रीम लेवलला जाऊन तिला न्याय देणं ही आपली भूमिका असली पाहिजे. आणि त्याच्यामुळे तुमच्याकडे तुमच्या पॅनल पॅनलवर आलेली व्यक्ती त्याला न्याय देईपर्यंत आपण सर्वांनी एकत्रितरित्या प्रयत्न करावा. शेवटी उशिरा दिलेला न्याय हा अन्यायासारखा असतो. आयुष्यामध्ये आपण ज्या खुर्चीवरती आहोत त्या खुर्चीला सन्मान देत असताना, त्या खुर्चीच्या पदाला न्याय देत असताना आपली जबाबदारी आहे की आपल्याला जे अधिकार दिले ते अधिकार माध्यमातून झाला पाहिजे. मला अधिकाऱ्यांना देखील सांगायचे की यामध्ये आपल्याकडून हलगर्जीपणा होता कामा नये. या ठिकाणी आलेले पीडित हे संपूर्ण जळगाव जिल्ह्यामधील आहेत. मला त्यांना आवर्जून सांगायचंय की जरी तुमची तक्रार कोणत्याही विभागाची असेल आणि तुम्ही तक्रार घेऊन इथं आला असतील, पण त्या संबंधित विभागाचे अधिकारी जर तुमच्याबरोबर व्यवस्थित वागले नसतील, त्यांनी कामामध्ये दिरंगाई केली आहे की कुठेतरी आता आपली भूमिका बदलली पाहिजे. समाजामध्ये वाढत्या अत्याचार अन्यायाच्या घटना आहेतच, पण त्याचबरोबर अजूनही बालविवाह, गर्भनिधन चाचणी फार मोठ्या प्रमाणात होतात, आपल्या ग्रामीण भागामध्ये जास्त प्रमाणात होतात. या निमित्तानं मला तुम्हाला एक मोठी बहीण म्हणून विनंती करायची आहे की आजही आपल्यातले मातृत्व आई पण जागं झालं पाहिजे. जोपर्यंत आपल्या मुलीचं वय उदाहरण असला तरी मोठ्या प्रमाणात आणि सर्रास आपण हे सगळं जर करतोय, आजही मुलींची संख्या दिवसेंदिवस कमी होतीये. त्याच्यामुळे शासन, प्रशासन, सरकार त्यांचं काम करेल, पण नागरिक म्हणून आपली देखील जबाबदारी आहे की एका बाजूला शासन कायदे करते आणि ते कायदे मोडण्याकडे आपल्या जास्त कल आहे. म्हणजे जितक्या ताकदीने कायदा केला जातो तितक्या ताकदीने आपण तो मोडतोय. बालविवाह लावून देणं कायद्यानं गुन्हा आहे, सर्रास आपण बालविवाह करून देतो. गर्भनिधन चाचणी करणं कायद्यानं गुन्हा आहे, सर्रास आपण गर्भनिधन चाचणी करतो. या सगळ्यांमध्ये हुंडा घेणं आणि देणं कायद्यानं गुन्हा आहे, तरी सुद्धा हुंडा घेतलाही जातो आणि दिलाही जातो. कायदे केलेत या सगळ्याच्या विरोधात, या सगळ्यांच्या विरोधात गुन्हा नोंद होतो, पण तरी सुद्धा आपण करतो. याला जबाबदार कोण? आम्ही, मी स्वतः, प्रत्येक माणूस त्याला जबाब जबाबदारी आहे. इथून पुढे आपण सगळेजण प्रतिज्ञा करूया, हुंडा घेणारी नाही, देणारी नाही, गर्भनिधन चाचणी करणार नाही आणि बालविवाह लावून देणार नाही. कुठे बालविवाह होत असेल तर मी एकशे बारा क्रमांकावरती तातडीने कळवेल, जेणेकरून अगदी तेराव्या चौदाव्या वर्षी त्या मुलीचा बालविवाह होतो. मी काल चोपडामध्ये गेले होते, ज्या ठिकाणी अत्याचार झाला एका मुलीवर. बारा वर्षाच्या मुलीला बारा वर्षाच्या मुलीचं लग्न लावून दिलं होतं आणि तेराव्या वर्षी तिची डिलिव्हरी झाली होती. म्हणजे मी काल पाहिलं तर तेरा वर्षाची मुलगी एका बाळाला घेऊन बसली होती. ज्या मुलीच्या शरीराची वाढ झालेली नाही, मनाची वाढ झालेली नाही, गर्भाशयाची वाढ झालेली नाही, तिच्या गर्भामध्ये नवीन जीव वाढतोय आणि बाळंतपण होताना एक तर माता मृत्यू होतो किंवा बाल मृत्यू होतो. आणि जे बाळ जन्माला येतं, ज्या मुलीचं गर्भाशय वाढलेलं नाहीये, त्या गर्भाशयामध्ये नवीन जीव कसा वाढेल? तेराव्या वर्षाच्या मुलीने एका बाळाला जन्म द्यावा आणि तेराव्या वर्षाच्या मुलींच्या बाळाला जन्म दिले, ते बाळ अशक्त असं जन्माला आले आणि आम्ही स्वप्न पाहतोय उद्याचा महाराष्ट्र सक्षम व्हावा, उद्याचा देश सक्षम व्हावा. अशक्त असं बाळ जन्माला येऊन उद्याचा महाराष्ट्र सशक्त कसा करणार आहे, हा माझ्या समोरचा फार मोठा प्रश्न. त्याची बौद्धिक क्षमता कशी असेल, त्याची शरीरयष्टी कशी असेल, ते कसं सुदृढ वाढेल? नाही वाढू शकणार ते.
या, या सगळ्यांमध्ये अपंगत्व फार मोठ्या प्रमाणात वाढतंय आणि याला सगळ्यांना जबाबदार आपण आहोत. म्हणून मला आवर्जून सांगायचंय, कायदा सुव्यवस्था या सगळ्यांचं पालन करणं आपली देखील जबाबदारी आहे. फक्त नागरिकशास्त्राचं पुस्तक वाचून चालणार नाही. नागरिकशास्त्राचं पुस्तक वाचत असताना सुजाण नागरिक आपल्या माध्यमातून घडला पाहिजे आणि त्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची. म्हणून एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करते, या ठिकाणी तीन
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.